रसिक मित्रांनो नमस्कार. <clears throat> आपण स्पर्शाने तुझ्या या माझ्या काव्यसंग्रहातील कविता सर्व रसिकांसमोर, प्रेक्षकांसमोर शृंखला रूपाने सादर करतोय. त्यातलीच एक छोटीशी कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय. इश्क. इश्कात कधी बुडालो कळले ना माझे मला, इश्कात कधी बुडालो कळले ना माझे मला, इश्काची नशा न्यारी, इश्काची नशा न्यारी पुरते बुडविले तिने मला. इश्कात कधी बुडालो कळले ना माझे मला, इश्काची नशा न्यारी पुरते बुडवले तिने मला. इश्क आहे आग, इश्क आहे आग, उपमा उपमा दुसरी काय द्यायची. इश्क आहे आग, उपमा दुसरी काय द्यायची, यात जळूनही नसते राख होऊ द्यायची. इश्क आहे आग, उपमा दुसरी काय द्यायची, यात जळूनही नसते कधी राख होऊ द्यायची. नुसतेच नुसतीच ना केली आम्ही इश्काची आराधना, नुसतीच ना केली आम्ही इश्काची आराधना, इश्कासाठीच सोसल्या आम्ही कितीतरी यातना, इश्कासाठीच सोसल्या आम्ही कितीतरी यातना. बरबादीची दीक्षा, बरबादीची दीक्षा जरी इश्काने आम्हा दिली, बरबादीची दीक्षा जरी इश्काने आम्हा दिली, इश्कासाठीच आम्ही आहुती सर्वस्वाची दिली, इश्कासाठीच आम्ही आहुती सर्वस्वाची दिली. धन्यवाद.